नेर शहराच्या मातीतील आणि सध्या मुंबईस्थित चित्रपट दिग्दर्शक, नाट्य दिग्दर्शक डॉक्टर मंगेश बनसोड यांना अथेन्स, ग्रीसमधील दी थिएटर ऑफ चेंजेस या जगप्रसिद्ध अभिनय स्कूलच्या वतीने चार जुलै ते नऊ जुलै दरम्यान आयोजित अठराव्या International Festival of Making Theatre दोन हजार बावीस या जगप्रसिद्ध फेस्टिवलसाठी थिएटर वर्कशॉप टीचर म्हणून जगभरातील आठ शिक्षकांची निवड करण्यात आली असून त्यात मुंबई विद्यापीठाच्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स या विभागातील असोसिएट प्रोफेसर डॉक्टर मंगेश बनसोड हे भारतातून निवडले गेलेले एकमेव नाट्य प्रशिक्षक आहेत. अथेन्स, ग्रीस येथे होणाऱ्या फेस्टिवलमध्ये डॉक्टर मंगेश बनसोड महाराष्ट्राच्या तमाशामधील अभिनय या विषयावर जगभरातून सहभागी होणाऱ्या रंगकर्मींसाठी अभिनय कार्यशाळा घेणार आहेत. त्यासोबतच France, Italy, Germany, Switzerland, Netherland या युरोपमधील देशातील नाट्य प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांनाही ते भेट देणार आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल नेर शहरात त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव होत आहे. तसेच अनेकांनी त्यांना फोन करून त्यांचे अभिनंदन सुद्धा केले आहे.
आणि माझं मूळ गाव NERPRSOPANT, जिल्हा यवतमाळ आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की या दिवसांमध्ये मी सध्या युरोपमध्ये आहे, युरोप टूरवर. आणि सध्या माझे ग्रीसमध्ये म्हणजे अथेन्समध्ये इंटरनॅशनल फेस्टिवल जे चार ते नऊ जुलै दोन हजार बावीसच्या दरम्यान त्यांनी आयोजित केलं होतं आणि जगभरातले पार्टिसिपंट्स त्या फेस्टिवलमध्ये होते. म्हणजे डेन्मार्क असेल, England, Denmark, U S A, America, Netherland, Ireland, Finland, Italy, Egypt अशा अनेक देशातून तिथे शिक्षक आणि
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.